पंतप्रधान मोदींच्या जनसंवादासाठी वाहतुकीमध्ये काय बदल होणार आहे ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून। घाटकोपरच्या लाल बहादूर शास्त्री मार्गावरून पंतप्रधान मोदी यांचा प्रवास सुरू होईल। लाल बहादूर शास्त्री मार्गाच्या दोन्ही बाजूंनी जोडणाऱ्या हमरस्त्यांच्या वाहतुकीवर परिणाम अपेक्षित आहे। गांधीनगर जंक्शन ते नौपाडा जंक्शन दरम्यान दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत वाहतूक पूर्णपणे बंद राहील। माहुल घाटकोपर मार्गावरील मेघराज जंक्शन ते आबी कदम जंक्शन पर्यंत उत्तर आणि दक्षिण मार्गिकेवरील वाहतूक दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत पूर्णपणे बंद असेल। वाहतूक बंद असलेल्या परिसरातील नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन मुंबई पोलिसांकडून करण्यात येत आहे। आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्या सोबत जोडले आहेत। मनोज, पंतप्रधान मोदी यांची प्रचार फेरी होणार आहे मुंबईमध्ये, काय अधिकची माहिती?
नक्कीच नियम आपण बघितलं तर 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे आणि महाराष्ट्रातील पाचव्या म्हणजे शेवटच्या टप्प्यातील निवडणुकीचे मतदान हे 20 मे रोजी होणार आहे आणि आपण बघितलं पंतप्रधान Narendra Modi हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत आणि आपण बघितलं सायंकाळी Narendra Modi हे आपण बघितलं तर मुंबईमध्ये आहे. सायंकाळी 6 वाजता पंतप्रधान Narendra Modi यांचा रोड शो होणार आहे आणि आता इथं आपण बघितलं तर याची सुरुवात आपण बघितलं तर घाटकोपर पश्चिम येथील LBS मार्गावर असलेल्या अशोक सिल्क मिल येथे सुरुवात होणार असेल. नंतर ती पुढे पुढे सरकत आपण बघितलं तर श्रेयस टॉकीजकडे जाणार आहे आणि त्यानंतर सर्वोदय सिग्नल असेल, त्यानंतर CID office असेल, नंतर आपण बघतो सांगवी स्क्वेअर असेल, तसंच आपण बघितलं धावेरी ब्रिज करत शेवटी आपण बघितलं तर पार्श्वनाथ चौक येथील घाटकोपर पूर्व येथील त्याचा समाप्ती होणार आहे. आणि यासाठी आपण बघितलं मोठ्या प्रमाणात भाजपचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते सर्व उपस्थित राहणार आहेत. तसंच आपण बघितलं महायुतीचे सर्व नेते देखील या Narendra Modi यांच्या रोड शो साठी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित राहणार आहेत. आपण बघितलं मोठ्या आपण बघितलं या ठिकाणी जनसमुदाय हा देखील उपस्थित राहणार आहे, कारण की भाजपच्या नेत्यांकडून सर्व नागरिकांना तसेच स्थानिक नागरिकांना आवाहन करण्यात आलेलं आहे मोदींना भेटण्यासाठी या, तसेच मोदींशी बोलण्यासाठी आणि मोदींना बघण्यासाठी या, असं आवाहन देखील भाजपच्या नेत्यांकडून करण्यात आलेलं आहे. आपण एक प्रकारे बघितलं मोठं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी पंतप्रधान Narendra Modi यांच्याकडनं करण्यात येणार आहे, कारण की आपण बघितलं पाचव्या टप्प्यातील निवडणूक आता काही दिवसांवरती आहे आणि त्याचे आपण बघितलं मतदार देखील या ठिकाणी उपस्थित राहणार असल्याची माहिती देखील मिळत आहे. आणि आपण बघितलं पुन्हा
मनोज, पंतप्रधान यांच्यासोबत महायुतीचे कोणकोणते नेते उपस्थित असणार आहेत, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण बघितलं तर या ठिकाणी पंतप्रधान Narendra Modi यांची पहिल्यांदा ही मोठी रॅली ही मुंबईमध्ये निघत आहे आणि मोठं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी करण्यात येत आहे. यासाठी आपण बघितलं तर महायुतीचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटातील सर्व नेते असतील, तसेच अजित पवार गटाचे नेते असतील, तसेच RPI चे सर्व काही पदाधिकारी नेते असतील या ठिकाणी हे उपस्थित राहणार आणि मोठं शक्ती प्रदर्शन या ठिकाणी जो LBS मार्ग आहे त्याला जोडणारे सर्व रस्ते देखील या ठिकाणी सर्व बंद करण्यात आलेले आहेत. दुपारी 2 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजल्यापर्यंत या ठिकाणी सर्व रोड या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहेत आणि नागरिकांनी दुसऱ्या मार्गाने प्रवास करावा असं देखील आवाहन मुंबई पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे. तसंच आपण बघितलं या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. पंतप्रधान Narendra Modi हे सायंकाळी 6 वाजता पंतप्रधान Narendra Modi यांच्या रोड शोला सुरुवात होणार आणि या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. कुठेही प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, सर्व या ठिकाणी हे उपस्थित राहणार आणि पंतप्रधान Narendra Modi यांच्याकडनं आपण बघितलं तर शक्ती प्रदर्शन हे करण्यात येणार आहे.
नक्कीच, धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
नीलम.